श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. अकरा जून. सुखदुःख मनावर अवलंबून आहे. जिथं रोग असेल तिथंच औषध लावलं तर उपयोग होईल. दुःखाचं मूळ कुठं आहे हे पहिल्यांदा पाहायला पाहिजे. प्रपंचात काही न्यूनता पडली की दुःख होतं. आता मला सांगा, श्रीमंताच्या किंवा गरिबाच्या सुखदुःखात फरक काय? एखाद्याजवळ पैसा पुष्कळ आहे परंतु मूलबाळ नाही, म्हणून तो दुःखी असतो. दुसऱ्याला संतती आहे पण पैसा नाही, म्हणून तो कष्टी होतो. तिसऱ्याला संतती, संपत्ती वगैरे सगळं काही आहे, परंतु पोटदुखीच्या विकारांना तो बेजार आहे. एकंदरीत सुखदुःख कुणालाही सुटत नाहीत. जितक्या गोष्टी कमी पडल्या तितक्या प्रयासानं सुद्धा आणल्या तरी पण न्यूनता काही सरत नाही. दुःखावर आपण वरवर उपाय करतो, परंतु आपल्या दुःखाच्या मुळाशी आपलं मनच आहे हे नाही आपल्या ध्यानात येत. खरोखर सुखदुःख हे वस्तूत नसून आपल्या मनस्थितीवरच अवलंबून आहे. वस्तू चोरीला गेली त्यावेळी झोपेत आनंदात होता, पण जागा झाल्यावरती वस्तू गेल्याचं समजल्यावर दुःखी झाला. म्हणजे दुःखी होतं ते मन. तेव्हा औषध द्यायचं ते मनाला द्या. संतांनी मनाला शिकवण दिली. आजवर आम्ही विषय सुख सख्या मुलाप्रमाणे भोगलं आणि परमार्थ सावत्र मुलासारखा केला. सावत्र आईप्रमाणे आम्ही मनाला शिकवलं. ज्याचा सहवास झाला त्याप्रमाणे मनावर परिणाम होऊ लागले. विषयाचा सहवास गर्भापासून आपण ठेवतो, म्हणून विषयापासून मिळणारा आनंद खरा मानू लागलो. ज्याचं बीज लावावं त्याची फळं खावी. आपण विषयाचं बी पेरतो आणि विषयाची फळं दुःखदायक आहेत म्हणून मग शोक करतो. याला काय करावं? व्यापारी बघा दरवर्षी आढावा घेतात, त्याप्रमाणे माझे विषय किती कमी झाले हे आपण पाहावं. जितकी प्रपंचाकरता तळमळ आपण करतो तितकी भगवंताकरता करावी. प्रपंचातल्या अनुकूल परिस्थितीपेक्षा प्रतिकूल परिस्थिती हीच परमार्थाला जास्त उपकारक आहे. परमार्थ हा परिस्थितीवर, श्रीमंती गरिबीवर, रोगी किंवा निरोगीपणावर कशावरही अवलंबून नाही.
मनाची स्वस्थता, अंतःशुद्धता, आचरणाची पवित्रता यावर अवलंबून आहे. प्रपंचातल्या सोयी आणि गैरसोयी या दोन्ही परमार्थाच्या आड येतात. आपण रस्त्यातून चाललो असताना एखादं अत्तराचं दुकान बघून थांबलो किंवा मिरच्याचं दुकान बघून थांबलो. रस्ता हा चालण्याच्या दृष्टीनं या दोन्ही गोष्टी घातकच आहेत. प्रपंच मुळात चांगलाही नाही आणि वाईटही नाही. आपण आपली आसक्ती त्यात कालवतो म्हणून आपल्याला तो सुख किंवा दुःख देतो. ही आसक्ती काढणं याचंच नाव परमार्थ आहे. बोधवचन काय आहे? त्याच गोष्टी आसक्ती सोडून करणं याचं नाव परमार्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.